नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
देशातील प्रत्येक नागरिकाची खरी गरज आहे ती म्हणजे स्वातंत्र्य, बंधुता, समता आणि न्याय. आणि हे सारं काही आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानातून दिलेलं आहे आणि हे सारं काही संविधानामार्फत येणाऱ्या प्रत्येक पिढीला मिळणारच आहे, पण फक्त आणि फक्त संविधान टिकले तरच. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक मुलाला 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनी कल्पनेतला सत्यनारायण काय आहे हे सांगण्यापेक्षा संविधान आणि त्याची महती काय आहे हे समजले पाहिजे. आणि म्हणूनच डोंबिवली शहरात नव्याने जन्माला आलेल्या *आंबेडकरवादी जनहित संघटना* या संघटनेने 26 जानेवारी 2025 या दिवशी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शिव, फुले, शाहू, आंबेडकर ह्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर कृष्णाजी वाबळे माऊली यांचे समाज प्रबोधनपर कीर्तन ठेवले होते. शहर स्तरावरील सर्व धर्माच्या, जातीच्या, पक्षाच्या, संघटनेच्या सर्व शिव, फुले, शाहू, आंबेडकर ह्या विचारांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जनतेच्या हितासाठी उभारलेले हे संघटन आहे. तरी शहर स्तरावरील सर्व नागरिकांनी ह्या संघटनेत सामील व्हावे असे आवाहन प्रजासत्ताक दिनी आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक जनतेला केले.
आंबेडकरी जनतेने किंवा आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी एकत्र येऊन आपण या पुढची जी वाटचाल आहे ती एकत्रितपणेच पुढे जाऊया आणि नव्याने काहीतरी इतिहास या डोंबिवली शहरात घडवून दाखवूया. त्याच्या पुढचा कार्यक्रम संविधाना चौकात पार पार पडेल, तर सर्वांनी तिकडे निघूया.
आज दिनांक 26 जानेवारी या दिवशी आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने या डोंबिवली शहरामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्टच असं आहे की ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या संदर्भामध्ये आज या देशामध्ये EVM machine असेल, लोकशाही असेल, धोक्यात आलेली आहे आणि लोकांच्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकांना विश्वास एकत्र करून आंबेडकरीवादी संघटनेच्या वतीने आम्ही लोकांमध्ये संघटनेच्या वतीने आम्ही सर्व तळागाळातल्या लोकांना एकत्र करण्याचं काम या संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत आणि देशाला योग्य दिशेने घेऊन जाण्याचं काम सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही सगळे करणार आहोत.
जय भीम, जय भारत.
राष्ट्रपती होता, उपराष्ट्रपती होता, पंतप्रधान होता, मुख्यमंत्री होता. जे पद नाही ते उपमुख्यमंत्री पण भूषवता, उपपंतप्रधान पद नाही तेही भूषवता. टाकत नाही तुम्ही तुमचा पंथही टाकत नाही, तुम्ही तुमचा संप्रदाय पण टाकत नाही. हेच विसंगती.
समाजहित आंबेडकरवादी जनहितवादी संघटना डोंबिवली यांना
आंबेडकर जनहितवादी संघटनेच्या माध्यमातून वाबळे महाराज यांनी जे डोंबिवली शहराला जे प्रबोधन केलेले आहे फुले शाहू आंबेडकर विचारांच्या माध्यमातून, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून जे ते फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज यांचं प्रबोधन करतात, अत्यंत एकदम इफेक्टिव्ह आहे आणि अत्यंत म्हणजे लोक परिवर्तनवादी आहे. लोक एवढे इफेक्टिव्ह झालेले आहेत त्यांच्या कीर्तनाला की आज डोंबिवली शहरामध्ये अत्यंत खूप जबरदस्त एकदम त्यांचं हे झालेलं आहे आणि शहराशहरात खेड्याखेड्यात त्यांचं प्रवचन व्हावं, प्रबोधन व्हावं, आंबेडकरी चळवळ अशी त्यांच्या माध्यमातून वाढत जावं, गतिमान व्हावी आणि आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून आज डोंबिवली शहरामध्ये त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांना खूप खूप आम्ही धन्यवाद देतो आणि त्यांना साथ देणारे आमच्या भोपर विभागातील सर्व वारकरी, टाळकरी, माळकरी यांचं सुद्धा आम्ही आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. आणि आलेल्या प्रत्येक सर्व माणसांनी आयुष्यातला अमूल्य वेळ देऊन फुले शाहू आंबेडकरांचे विचार वाबळे महाराजांच्या मुखातून ऐकलेत आणि विचार घेऊन इथून वैचारिक परिवर्तन घेऊन घडवून तुम्ही जात आहे, ही खरोखर मोठी ऐतिहासिक बाब आहे. ते आपल्या सगळ्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा एकच साहेब, एकच साहेब,
रमाईने कष्ट फार केले, चार बाळ गेले, नाही नवऱ्याला कळविले, नाही नवऱ्याला कळविले. स्वतः एकटीने घळाघळा अश्रू गाईले, घळाघळा अश्रू गाळिले.
नाही भीमाला तिने कळविले. माझा भीम बॅरिस्टर झाला, भारतात आला, कायदा केला, वारकरी पंथाचा, शिवरायांचा, ज्योतिबांचा आदर्श घेऊन लिहिले संविधान, संविधान, संविधान. तरी मी गाईन भीमात माझ्या गाण, तरी मी गाईन भीमात माझ्या गाण, तरी मी गाईन भीमात माझ्या गाण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सगळ्यांच्या हात नाही वर झाले, काही नाही शंका आहे काय? दोन्ही हात वर करा. जय हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परत एकदा, आता 2-3 वेळा करायचं कसं आहे, विजय असो, विजय असो, विजय असो. हा डॉक्टर.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.